नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations मध्ये आपले हार्दिक स्वागत. जगत वंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना किंवा गुरुचरित्र सार. ज्या भक्तांना काही कारणांमुळे गुरुचरित्र पारायण करणे जमले नाही किंवा जमत नाही त्यांनी रोज हा श्लोक वाचा किंवा म्हणा. या श्लोकामध्ये संपूर्ण बावन्न अध्यायांचे उच्चारण केले आहे. जगतवंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना, अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. कार्तवीर्य यदु परशुराम ही प्रबोधले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनारायण सनाथ करुनी पंथ निर्मिला तुम्हीच ना. मच्छिंद्राती यती प्रवृत्त केले जन उद्धारा तुम्हीच ना. दासोपंत घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना. नाथ सदनीचे चोपदार तरी श्री गुरुदत्ता तुम्हीच ना. युगायुगी निज भक्त रक्षणा अवतरता गुरु तुम्हीच ना. बालोन्मंत पिशाच वृत्ती धारण करिता तुम्हीच ना. स्नान काशीपुरी चंदन पंढरी संध्या सागरी तुम्हीच ना. करुणी भिक्षा करविरी भोजन पांचाळेश्वरी तुम्हीच ना. तुळजापुरी करशुद्धी तांबूल निद्रा माहुरी तुम्हीच ना. करुणी समाधी मग्न निरंतर गिरनारी गुरु तुम्हीच ना. विप्रस्त्रियेच्या वचनी गुंतले पिठापुरी गुरु तुम्हीच ना. श्रीपाद वल्लभ नरसिंह सरस्वती करंज नगरी तुम्हीच ना. जन्मताच ओंकार जपोनी मौन धर्येले तुम्हीच ना. मौंजी बंदनी वेदव दोनी जननी सुखविली तुम्हीच ना. चतुर्थाश्रम जीर्णोद्धारा आश्रम घेऊनी तुम्हीच ना. कृष्ण सरस्वती सद्गुरु वंदुनी तीर्थागमले तुम्हीच ना. माधवारण्य कृतार्थ केला आश्रम देऊनी तुम्हीच ना. पोटशुळाची व्यथा हरोनी विप्रा सुखविले तुम्हीच ना. वेल उपटुनी विप्रा दिदला हेम कुंभ गुरु तुम्हीच ना.
तस्कर वधुनी विप्र रक्षिला भक्तवत्सला तुम्हीच ना. विप्र स्त्रियेचा पुत्र उठविला निष्ठा देखुनी तुम्हीच ना. हीन जिव्हा वेदपाठी केला सजीव करुनी तुम्हीच ना. वाडी नरसिंह औदुंबरी ही वास्तव्य करुनी तुम्हीच ना. भीमा अमरजा संगमी आले गाणगापुरी गुरु तुम्हीच ना. ब्रह्ममुहूर्ती संगमस्थानी अनुष्ठानी रत तुम्हीच ना. भिक्षाग्रामी करुनी राहता माध्यानी मठी तुम्हीच ना. ब्रह्मराक्षसा मोक्ष देऊनी उद्धरले मठी तुम्हीच ना. वांज महिषी दुभविले फुलविले शुष्क काष्ट गुरु तुम्हीच ना. नंदिनमा कुष्टी केला दिव्य देही गुरु तुम्हीच ना. त्रिविक्रमा विश्वरूपा दाऊनी कुमुसी ग्रामी तुम्हीच ना. अगणित दिदले धान्य कापुनी शूद्रा शेत गुरु तुम्हीच ना. रत्नाईचे कुष्ठ दवडिले तीर्थे वर्णित तुम्हीच ना. आठही ग्रामी भिक्षा केली दीपवाळी दिनी तुम्हीच ना. भास्कर हस्ते चार सहस्त्रा भोजन दिदले तुम्हीच ना. निमिष मात्रे तंतुकनेला श्रीशैल्यासी तुम्हीच ना. सायन देवा काशी यात्रा दाखविली गुरु तुम्हीच ना. चांडाळा मुखी वेद वदविले गर्व हराया तुम्हीच ना. साठ वर्ष वांजेसी दिदले कन्या पुत्र ही तुम्हीच ना. कृतार्थ केला मानस पूजनी नरकेसरी गुरु तुम्हीच ना. माहूरचा सतीपती उठवोनी धर्म कथियेला तुम्हीच ना. रजकाचा यवनराज बनवूनी उद्धरिले गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे भजता सेवक तरतील वदले तुम्हीच ना. कर्दळी वनाचा बहाणा करुनी गाणगापुरी स्थित तुम्हीच ना. निर्गुण पादुका दृश्य ठेवूनी गुप्त स्वामी मठी तुम्हीच ना. विठाबाईचा दास मूड परी अंगीकारिला तुम्हीच ना. आत्मचिंतनी रमवा निशिदिनी दीनानाथ गुरु तुम्हीच ना. जगत वंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. भवभयवारण तुम्हीच ना. भवभयवारण तुम्हीच ना. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.